आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सिव्हिल हॉस्पिटलमधील बाळ चोरी प्रकरणात नेमलेल्या चौकशी समितीने चौकशी पूर्ण करून अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याकडे डॉक्टर अहंकारी यांनी अहवाल सादर केला आहे. या अहवालात कर्तव्यास कसूर केल्यामुळे ज्या वार्डातून बाळ चोरीला गेले त्या वार्डातील 6 महिला नर्सिंग स्टाफ आणि 5 सुरक्षारक्षक यांच्यावर दोषारोप ठेवण्यात आला आहे, अशी माहिती मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिली आहे. गुरव पुढे म्हणाले, डॉक्टर अहंकारी यांनी याआधी नर्सिंग स्टाफला कारणे दाखवा नोटीस दिलेल्या आहे. नर्सिंगचे नियुक्ती प्राधिकारी आयुक्त असल्याने नर्सिंग स्टाफवर कारवाई ही वरूनच होईल. त्यामुळे या अहवालासोबत माझा अभिप्राय लिहून तो अहवाल मी आयुक्त यांच्याकडे पाठवणार आहे आणि कारवाई वरूनच होईल, असं गुरव यांचं म्हणणे आहे. सुरक्षा रक्षक हे बाहेरून घेतलेले आहेत, ते परमनंट स्टाफ नाहीत. त्यामुळे सुरक्षा रक्षकांवर कारवाई ही त्यांचा प्रमुख करेल, अशीही माहिती डॉक्टर गुरव यांनी दिली आहे. हे जरी असले तर बाळ चोरी प्रकरणात दोषी असणाऱ्या नर्सिंग स्टाफ आणि सुरक्षा रक्षक यांच्यावर खरोखर कारवाई होणार का? आधीप्रमाणे प्रकरणांची चौकशी होऊन ही चूक असलेल्या स्टाफला वाचवले जाणार का, असा सवाल आता उपस्थित होत आहे.
आता सध्या माझ्याकडं अहवाल प्राप्त झालेला आहे. अहवालाचं वाचन मी केलेलं आहे. यामध्ये ऑलरेडी अहंकारी सरांनी ज्या नर्सिंग स्टाफ आहे त्यांना शोकॉज नोटीस दिलेलं आहे आणि जे सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांच्यावरती कारवाईसाठी पण एक त्यांनी मागणी केलेली आहे आपल्या अहवालामध्ये. तर हा जो अहवाल आहे हा मी आयुक्तांच्याकडे पाठवणार आहे, कारण नर्सिंगचे नियुक्ती प्राधिकारी अधिकारी जे आहेत ते डायरेक्टर आहेत आणि कारवाई ही वरूनच होईल आणि त्यामुळं हा सर्व रिपोर्ट मी पूर्णपणे त्याच्यावरती कव्हरिंग लेटर माझं करून माझा अभिप्राय लिहून मी वरती पाठवणार आहे. तर तशाच टाईपचं जे जे सुरक्षा रक्षक आहेत ते आपल्याला आउटसोर्स्ड आहेत. ते सुरक्षा रक्षक आपण बाहेरून घेतलेले आहेत, ते परमनंट सर्वंट नाही आहेत. तर त्यांच्यावरती जी कारवाई आहे तर सुरक्षा रक्षकांचा जो इन्चार्ज आहे तर त्यांच्याकडून केली जाईल आणि त्यांची नावं पण आपण त्यांना कळवू, त्यांना पण एक अहवाल देऊ आणि त्याप्रमाणे ही पुढं कारवाई चालू राहणार आहे. NC वॉर्डमधले स्टाफ आहेत की 6 जे आहेत तर त्यांच्यावरती दोषारोप ठेवण्यात आलेला आहे आपल्या इन्क्वायरी रिपोर्टमध्ये आणि 5 सिक्युरिटी गार्ड आहेत. तर त्यांनी जर त्यांचं कर्तव्य व्यवस्थित निभावलं असतं तर आत्ताची ही झालेली घटना आहे ती घडलीच नसती. हा वॉर्ड आहे ना सध्या ओव्हरक्राउडेड होता, 60च्या वरती पेशंट होते, त्यामुळं थोडंसं असं असण्याची शक्यता आहे. पण तरीसुद्धा हे काही उत्तर नाही की ओव्हरक्राउडिंग आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही किंवा सेक्युरिटीनी कोणताही बेबी उचलून नेत असताना त्यांना विचारायचं नाही, हे काही ॲन्सर होत नाही. त्यामुळं जे काही इन्क्वायरी कमिटीमध्ये आलेलं आहे तर त्याच्यावरती पूर्णपणे ॲक्शन आपण घेणारच आहोत. सिक्युरिटीना एक गोष्ट आम्ही केली आहे की जी एंट्री अनवॉन्टेड एंट्री जी वॉर्डमध्ये आहे ती अवॉइड करण्यासाठी आम्ही त्यांना पासेस दिलेले आहेत. आपल्या पेशंटच्या पर पेशंटच्या नातेवाईकांना एक नातेवाईकाला पास आम्ही दिला जातो. हा पास असा युनिक टाईप ठेवलेला आहे, अशा टाईपचं एक पास असतो आणि तो गळ्यात घालूनच फिरायचा आहे. म्हणजे तो पूर्णपणे वॉर्डमध्ये असताना किंवा बाहेर जाताना किंवा येताना त्याच्या गळ्यात हा पास असेल तरच त्याला एंट्री आत द्यायची आहे. आणि आतमध्ये जे फिरणारे आपले सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांनीसुद्धा हे बघायचं आहे की आतमध्ये असाच फिरणारा जो एखादा पेशंटचा नातेवाईक असेल तर त्याच्याकडं पासची विचारणा आपण करायची आहे.